नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये दुर्गी चारुहासमोर नॉनस्टॉप बोलत असते. चारुहास म्हणतो, संपल्या तुझ्या गोळ्या? ती आ तो म्हणतो, दमखाना काय भविष्य व्यक्ती असल्यासारखी सांगते मला. हे असं होईल, ते शक्यच नाही, हे असंच घडेल. अगं काय ते खरं सांग ना. ती मोठे मालक, काय खरं सांगू? तो म्हणतो, अगं आईंचा काही फोन आला का? मी अक्षराला घेऊन निघाले, गाडीत बसले, तसं सांगितलं आहे का त्यांनी? ती नाही नाही, आत्याचा काय फोन आला नाही. चारुहास म्हणतो, मग एवढी सगळी तयारी केली ती कशाच्या जीवावर? ती अहो ऐनवेळेस घाई नको म्हणून ताईने पहिलीच तयारी करून ठेवली, म्हणजे ताईला खात्री हाय आत्या सुनबाईला घरला घेऊन येणारच. चारुहास म्हणतो, अच्छा अच्छा. डोक्याला हात लावत म्हणतो, तसं असेल तर चांगलंच आहे. दुर्गी म्हणते, काय झालं मोठे मालक, तुमचा चेहरा असा का झाला? अहो तुम्हाला तर पाहिजेच होतं ना सुनबाई लवकर घरला यावी, आणि आता ती यायली तर तुम्हाला आनंद नाही झाला? तुम्ही एवढे टेन्शनमध्ये कसे? चारुहास म्हणतो, गोळ्या संपल्या तुझ्या? ती त्या तो म्हणतो, तुला मी टेन्शनमध्ये दिसतो? झालाय, मला आनंद झालाय, व्यवस्थित आनंद झालाय, तू जा. ती म्हणते हा. तो म्हणतो, हा नाही गं, जा जा, तू जा. चारुहास म्हणतो, बापरे, क्षणभर वाटलं होतं खरंच आईने अक्षराला कन्व्हिन्स केलं की काय. आमचं जसं ठरलं ना तशीच अक्षरा वागेल. ती भुवनेश्वरी चांगलीच तोंडावर पडायला पाहिजे, नाही पडेलच. अक्षरा आजीला म्हणते, आम्ही सगळ्या शिक्षकांनी भुवनेश्वरी मॅडमला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. आजी म्हणते, अगं असं काय बी नाही, मी स्वतः बोलले तिच्याशी ह्याबद्दल. अक्षरा म्हणते, म्हणजे? आजी म्हणते, अगं मी तिला बोलले आता शाळा बिळा बंद करायची काय बी गरज नाही, दुसरी एवढी महत्त्वाची कामं असताना शाळा बंद करायची काय बोलती या, त्यामुळे आता मला नाही वाटत ती शाळा बिळा बंद करल. अक्षरा स्माईल करून म्हणते, आजी thank you, खरंच thank you, तुम्ही माझ्यासाठी बोललात, पण मला नाही वाटत त्या कुणाचं ऐकतील. बाब म्हणतात, हो ना, एक झालं की एक असं त्या काही ना काही करतच राहतात आणि त्या प्रत्येक गोष्टीचा त्रास माझ्या मुलीला सहन करावा लागतो. आता विद्या पण बोलते. आजी म्हणते, नाही नाही, आता नाही करणार शाळा बंद. अक्षरा म्हणते, आजी भुवनेश्वरी मॅडमने आम्हाला कायदेशीर नोटीस पाठवली आहे. आता दुर्गी आणि बिल्डरचा गोंधळ सांगते. आजी म्हणते, सुनबाई ह्या वेगळ्या दोन गोष्टी आहे, तू एकत्र कशा पायी आणती या? अक्षरा म्हणते, नाही आजी, भुवनेश्वरी मॅडमला सांगा तुम्ही शाळेचा निर्णय बदला, मी घराचा बदलते. आजी म्हणते, सुनबाई आता मी काय बोलणार, तू हट्टालाच पेटली, पण आता शेवटचं विचारते, चल ना घरला. अक्षरा म्हणते, आजी नाही येऊ शकत. आजी आणि बाबा म्हणतात, आम्हाला माफ करा.
अक्षरा आजीला नमस्कार करते. आजी तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि दोघी एकमेकीला घट्ट मिठी मारतात. आजी म्हणते, शांता उचल बाई सगळं. इकडे दुर्गी म्हणते, ए बँडवाल्यांनो तयार आहे ना? चला चला, तुम्ही इकडं मागवा, तुम्ही इकडं मागवा आणि सुनबाई आली की मी सांगल, लगेच वाजवायचा. आता वेलकमचा बोर्ड पण बघते, बायकांना फुलं आणायला सांगते आणि म्हणते, सगळी तयारी झाली ना व? झाली झाली. तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि म्हणते, काय गं दुर्गे? ती म्हणते, ताई झाली समधी तयारी. ती म्हणते, बरं बरं. तेवढ्यात चारुहास येतो आणि म्हणतो, आली का अक्षरा? भुवनेश्वरी म्हणते, येणार येणार. तेवढ्यात अधिपती येतो आणि सगळं बघत म्हणतो, हे काय आई साहेब बँड बिंड? भुवनेश्वरी म्हणते, अहो आमच्या सुनबाई येणार, स्वागत कसं थाटात झालं पाहिजे. तो म्हणतो, अहो याची काय गरज होती? चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी मस्त सेटअप बिटअप. अधिपती म्हणतो, आईसाहेब कशाला केलं हे? चारुहास म्हणतो, अधिपती अरे असू दे ना, घरची लक्ष्मी परत घरी येणार आहे, ती कशी वाजत गाजत आली पाहिजे, हो की नाही भुवनेश्वरी? ती मान हलवते आणि स्माईल करते. दुर्गी म्हणते, होय जंगी स्वागत तर झालं पाहिजे की नाही सुनबाईचं? आता चारुहास आणि अधिपतीला खूप टेन्शन येतं. बाबा म्हणतात, अक्षरा बाळा तुझा निर्णय ऐकून खूप बरं वाटलं. आजी तुझ्याशी बोलत होत्या ना, एक क्षण असं वाटलं तू आजींसोबत जाते की काय, पण जेव्हा तू शाळा आणि भुवनेश्वरी मॅडमचा मुद्दा बोललीस ना तेव्हा मला पटलं तू इमोशनली नाही प्रॅक्टिकली बोलते. विद्या म्हणते, अक्षरा आम्ही तुझ्या घरी आलो होतो ना तेव्हा आजीने आम्हाला खूप जीव लावला. अक्षरा म्हणते, मनावर दगड ठेवून नाही म्हटली मी आजीला, मला खूप जड गेलं त्यांना नाही म्हणणं, पण करावं लागलं. बाब म्हणतात, करावं लागलं म्हणजे? मला नाही कळालं. आता अक्षरा झालेला प्रकार सांगते. गाडी आत येते. दुर्गी मोठ्याने ओरडते, ताई गाडी आली, आत्ते घेऊन आली बघ सुनबाईला, ते बघ. अधिपती मनात म्हणतो, मी मास्तरींबाईला तेवढं ओळखतो ना, त्यावरून त्यांना प्रश्न पडला असेल आजीला कसं नाही म्हणायचं. त्याच टेन्शनमध्ये ते यायला तयार झाले असतील की काय. चारुहास मनात म्हणतो, बापरे अक्षरा खरंच आली की काय? नाही नाही, तिने मला शब्द दिला, ती नक्की पाळेल. अक्षरा घरी आली तर माझ्या इतका आनंद कुणालाच होणार नाही, पण ती तिच्या आठवणीवर आली पाहिजे. मनुष्यरी स्माईल करत मनात म्हणते, आमच्या आईंवर आमचा विश्वास होताच, ती सुनबाईसनी घेऊन येणार म्हणजे येणारच. सुनबाई घरला परत आल्यासा, आता आमच्या लग्नाचा मार्ग मोकळा झाला आहे. आता आमचं लग्न होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. धनाजी त्या आरतीचं ताट आमच्याकडं. दुर्गी म्हणते, ए बँडवाल्यानो बँड वाजवा. ते आता वाजवायला लागतात. दुर्गी गाडीचं दार उघडते, तिचा चेहराच पडतो. ती म्हणते, आत्ते काय झालं? आजी म्हणते, नाही आली. ती म्हणते, काय म्हणलीस? आजी म्हणते, नाही आली. चारुहास आणि अधिपती डुकून डुकून बघत असतात, पण भुवनेश्वरी मात्र खूप आनंदात असते. बाब म्हणतात, मला एक कळत नाही, जो माणूस तुला घ्यायला आला होता तोच आता सांगतो तू घरी येऊ नकोस म्हणून. याचा अर्थ काय घ्यायचा अक्षरा? ती बाबा, त्यांनी जे मला सांगितलं त्यामागे एक कारण आहे. ते म्हणतात कसलं कारण? ती भुवनेश्वरी मॅडमला बाबांशी आता लग्न करायचं आहे, त्यासाठी ते काही करायला तयार आहे. मी दुर्गेश्वरी मॅडमबरोबर गेले नाही म्हणून त्यांनी आजीला पाठवलं. पण बाबा मला म्हणाले घट्ट मन कर आणि त्यांना नाही म्हण आणि तुझ्या शाळेबद्दलच्या, विद्यार्थ्याबद्दलच्या, अधिपती आणि माझ्याबद्दलच्या ज्या काय मागण्या असतील त्या सगळ्या त्यांच्यासमोर मांड आणि त्या पूर्ण होत असतील तरच घरी ये. आणि ते म्हटले तोंडी नाही तर कायदेशीररित्या त्यांच्याकडून सगळं लिहून घे. मला आजींना नाही म्हणायला खूप अवघड गेलं, पण माझं आणि बाबांचं ठरलं होतं काही झालं तरी आज घरी यायचं नाही. आणि ओंकार भाऊजीकडून मला तोच निरोप मिळाला. विद्या म्हणते काय अधिपतींचा कसला निरोप आला तुला? अक्षर म्हणते अगं त्यांनी पण मला सेम गोष्ट करायला सांगितली. बाबा म्हणतात अधिपतीने तुला का नाही फोन केला हे मला नाही पटलं. ती बाबा ते भुवनेश्वरी मॅडमला दुखू शकत नव्हते म्हणून ते म्हटले मास्तरीनबाईला हे करायला सांगा, म्हणून ओंकार भाऊजींनी हे सगळं करायला सांगितलं. बाबा म्हणतात तुला कुणी सांगितलं, तू का केलं हे मी तुला काही विचारणार नाही, पण त्या घरी परत जायची तुला काही गरज नाही. अक्षर ते बाबा ते माझं घर आहे, मला कधी कधी परत जावंच लागणार. नेमकी काय झालं ते मी नक्की शोधून काढेल बाबा. बाबा म्हणतात मी तुला 10 दिवसाचा वेळ दिला होता, त्या दिवसात तुला जे योग्य वाटेल ना तू ते कर, त्यानंतर मी तुझं काहीच ऐकणार नाही. अक्षर ते मान्य आहे, पण मी सगळं व्यवस्थित करेल आणि माझ्या घरी परत जाईल. आता बाबा पण स्माईल करतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.